भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
पद्धतीने तुमच्यासाठी ह्या योजना राबवलेल्या आहेत, त्याचा फायदा नक्कीच आता जरी थोडा प्रतिसाद कमी असेल तर दरवर्षी दरवर्षी तुमच्यापर्यंत फिरते न्यायालय येत असते. न्यायालय आपले न्यायाधीश आपले न्यायालय सोडून तुमच्या जवळ तुमच्या समोर येतात. असो, आज माझा विषय आहे P C and P N D T act. P C आणि P N D T act म्हणजे गर्भलिंग निदान आधी सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला पारित झाला. त्यावेळेस फक्त P N D T act म्हणून ओळखला जात होता, पण त्यामध्ये आता पी सी पण ॲड झालेला आहे. पी सी म्हणजे गर्भ धारणापूर्वी लिंग निदान करणे. गर्भधारणेपूर्वी सुद्धा लिंग निदान होऊ शकतं. जसं आता स्टेज टेस्ट ट्यूब बेबी वगैरे असतात, माहिती आहे सर्वांना, तर ते आधीच लिंग ठरवून, बाळाचे लिंग ठरवून ते गर्भ गर्भात सोडले जाते. तर असंही याच्यासाठी ही शिक्षा आहे. आणि P N D T P जसं आता सोनोग्राफी, अल्ट्रासोनोग्राफी, अजून गर्भजल चाचणी, ह्या चाचण्या कशासाठी असतात बरं? जर समजा बाळाचं आरोग्य कसं आहे, वाढणारं बाळ कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, त्याच्यात काही विकृती आहे का, विकलांगता आहे का, हे बघण्यासाठी असतं. पण जेव्हा ह्या प्रोसेस सुरू असतात त्यावेळेस सोनोग्राफी करणाऱ्याला म्हणा किंवा त्या ठिकाणी बसणाऱ्या व्यक्तीला समजतं की ह्या बाळाचं लिंग काय आहे. ते जर तुम्ही इशाऱ्याने किंवा कुठल्या दुसऱ्या पद्धतीने आईवडिलांना जर सांगितलं तर ते शिक्षेस पात्र असतात. आणि समजा अशी माहिती जर कुणाला असेल, अशा पद्धतीचे अवैध सेंटर चालवले जातात अशी माहिती जर असेल तर ही माहिती देणाऱ्यालाही शासनाकडनं एक लाखापर्यंतचा बक्षीस आहे. हा कायदा जरी वीस सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णवला पारित झाला असला तरी त्याची अंमलबजावणी झालेली एक जानेवारी एकोणावीसशे शहाण्णवला. एक जानेवारी एकोणावीसशे शहाण्णव पासून हा कायदा लागू झालेला आहे. बाळाला बाळ हे जेव्हा आईच्या पोटात असते त्याचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा सर्वात महत्त्वाचं काम करतो. समजा आता पूर्वी प्रथा होती, जर आईच्या गर्भामध्ये मुलीचं भ्रूण असेल तर त्यावेळेस खूप प्रकार चालायचे, आता बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. त्यावेळेस बरेच प्रकार चालायचे. ब- मुलीचं जर म्हणजे स्त्री भ्रूण असलं तर त्याचं गर्भातच संपवलं जायचं, कारण आपली समाज प्रथा आहे की मुलगा पाहिजे, मुलगी नको. त्याचे दुष्परिणाम आता आपण भोगत आहोत. आज बऱ्याचशा मुलांना मुली भेटत नाही आणि आता अनुषंगाने जसं जसं आपण प्रगत होत चाललोय, विचारही प्रगत होत चाललेले आहेत, त्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. ते प्रमाण कमी करायला सर्वात स्रोत हा ॲक्ट जो पी सी आणि P N D T act आहे तो कारणीभूत आहे आणि बऱ्यापैकी मुलींचं संरक्षण केलं जातं. यापुढेही याच पद्धतीने केलं जाईल. मुलींची संख्या बघा, आपला ज जळगाव जिल्हा सर सुद्धा, जळगाव जिल्ह्यात सुद्धा मुलींची संख्या खूप कमी आहे सर्वेनुसार. तर सर्वांनी जागृत असलं पाहिजे. हा ॲक्ट आपल्याला आता समजा एखाद्याला बाळ हवं असलं, डॉक्टरकडे गेले, डॉक्टरकडे गेल्यानंतर असं समु समुपदेशन केंद्र सुद्धा असतं, तिथे सुद्धा सांगितलं जातं. त्याद्वारे सुद्धा तुम्हाला तिथे तिथे जरी ह्या गोष्टीचा त्यांच्यावरही गुन्हा दाखल होऊ शकतो. जर तुम्हाला मुलाचा मुलगा आणि मुलगी याच्यात आता बऱ्यापैकी जागरूकता निर्माण झालेली, भेद बऱ्यापैकी कमी झालेला आहे, समाज जागृत होत चाललेला आहे आणि पुढच्या ज्या संभाव्य ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये हा ॲक्ट आपल्याला बराच फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे अजून बऱ्याचशे असे बारकावे आहेत या ॲक्टमध्ये. जर तुम्ही जेव्हा चाचणी करायला जातात, जेव्हा तुम्हाला बाळ हवंय, जेव्हा चाचणी करायला जातात त्यावेळेस डॉक्टरांशी जेव्हा तुम्ही कम्युनिकेशन करतात, फक्त बाळाबद्दल बोललं गेलं पाहिजे, बाळाच्या लिंगाबद्दल बोललं गेलं नाही पाहिजे. गर्भ पूर्व, गर्भधारणा पूर्व आणि गर्भानंतर धारणेनंतर कुठल्याही प्रकारची अशी चाचणी आपण करू शकत नाही की मला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे, आणि समोरची व्यक्ती तुम्हाला ते सांगू शकत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.